पहा, माझा हर्षू जेवत आहे. खाराची फोड तोंडी लावते आणि हे मुंगाची पात, हे मुंगाच्या डाळीतनी पात घातलेली आहे कांद्याची. माझा हर्षू म्हणे मला पोळी पाहिजेत म्हणे, तर जेवत आहे माझा हर्षू. आणि तिकडं कुकरची शिट्टीचा आवाज येत आहे. मी इथं घेतली अर्धा किलो डाळ, तर अर्धा किलो डाळ धुवून टाकत आहे कुकरातनी. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धा किलो. इथं घेतले पावभर तांदूळ, कारण पुरणपोळी केली ना तर भात टाकला नाही तर पुरणपोळी केली म्हणून वाटतच नाही, त्याच्यामुळं थोडा तरी भात टाकावाच लागते. तर आता माझी झाली डाळ धुवून झाली माझी इथं डाळ धुणं. तर आता लावते कुकरचं झाकण. तर आता लागलं झाकण, ठेवते वरी गॅसवरती आणि तोपर्यंत टाकते आता तांदूळ धुवून शिजायला गॅसवरती. आणि इथं माझा हर्षू झोपेतून उठला. हर्षू जेवत आहे. कांद्याची पात मुंगाच्या डाळीत केलेली आणि खाराची फोड आणि चपाती त्याच्या हाताने जेवत आहे. ही सकाळची कांद्याची पात केलेली आहे, खूप मोठी उरलेली आहे. आणि एकूण ठेवते आता तोपर्यंत तांदूळ शिजतात, डाळ शिजेपर्यंत. तर मी टाकते इथं मीठ.
तर तोपर्यंत मी चुरत आहे पीठ. इकडं डाळ लावलेली आहे हरभऱ्याची, इकडं भात शिजेपर्यंत पीठ चुरून घेते. हे सकाळचं पीठ उरलेलं आहे, जास्त चुरलं होतं मी, तर मग आईनं थोड्या पोळ्या केल्या, त्या जास्त झालं तर म्हणून मग फ्रीजमध्ये ठेवलं. आता घेते मी पीठ गाळायला, गाळून घेते पीठ.
मम्मी पीटी मम्मी पीटी.
मिरची नाही माती, मिरची नाही, कांद्याची पाती. तर मी इकडे पीठ चाळून घेत आहे. आता घेतलं पीठ चाळून एवढं, आणि हे पण, आणि याच्यात टाकते मीठ. लावायला थोडीशी प्लेट घेते छोटीशी. काय खाते? फोड खा. एवढं लावायला ठेवते, एवढं चोरून घेते मीठ टाकून. तर इकडं झाली पहिली एक शिट्टी. पाणी जास्त झालं त्याच्यामुळं. झालं पीठ चोरून. इकडं भात शिजत आलेला आहे, डाळ बी शिजत आलेली आहे. हर्षूचं जेवण होत आलं, पाणी पित आहे त्याच्या हाताने. छोटूशी बॉटल आहे माझ्या हर्षूची. झालं माझ्या हर्षूचं पाणी पिणं. झाकण लावून ठेवत आहे. डाळ लावून खाय ना मग, डाळ लावून खाईन त्याला, ती भाजी लावून खाईन, भाजी भाजी लावत जाईन पोळीले नाही बरं आणि खाय. तर इकडं भात होत आलेला आहे. तर आता भातावर झाकण ठेवते, तोपर्यंत गराळते. काय हर्षू? हो, डाळ शिजत आहे ना, थोडीशी राहिली, एक शिट्टी वाजली की शिजून जाते आता. तर माझं इकडं भात शिजलेला आहे.
इकडं डाळ पण शिजली, गॅस बंद केला आणि आता डाळ उघडून बघते शिजली का नाही. तर तर बघा आता डाळ किती चांगली शिजलेली मस्त, एकदम मेणासारखी. इकडं बघा कशी डाळ शिजलेली आहे मस्त लगे. आणि आता ही काढायची पुरण चाळणीतून, पुरणाच्या चाळणीतून काढायची डाळ. चला तर मग मी याच्यात आता टाकते डाळ. एसवार करायसाठी यातलं पाणी निघते मग बुडातनी. तर मी टाकली याच्यामध्ये डाळ. तर बघा डाळ कशी शिजलेली आहे मस्त, एकदम भारी शिजलेली आहे. ती बी टाकते ना. तर झालं यातलं पाणी आहे बघा, एवढं पाणी पडलेलं आहे हे स्वार बनवायले. ठेवते आता काढून याच्यातनी, हे ठेवायचं झाकून. आता हे रेटायचं, डाळ रेटून घ्यायची गिलासाने. हे बघा मी रेटत आहे डाळ. तर बघा किती भारी पडत आहे खालून, एकदम बारीक मेणावानी लगी, शेवाळ्या शेवाळ्या बारीक बारीक. इकडं बघा, इकडं हर्षू खा लागला गरम गरम तोंड भाजीपर्यंत नेऊ दे ना हर्षू. आणि मी इकडं पुरण का चाळणीतून गाळून घ्यायली, तोपर्यंत हर्षूचं तोंड भाजलं. तू फुकून काय, एवढी डाळ बाकी आहे अजून. झाली डाळ काढून. हे पहा चाळणी चिपकली का काय आली हर्षू. इकडे पहा किती भारी झालं वा. तर झाले आता डाळ काढून. थांब रे, मला काढायचे हातून. तर आता हे स्वराला ठेवायचे जरसक, या पाण्यातनी टाकायचे जरसक डाळीचं हे. मी आता एवढं एवढं टाकलं की मग एवढ्यात होते हे स्वार. आता ठेवते झाकून.
अर्धा किलो साखर आणि गूळ एकत्र करून अर्धा किलो पुरणात टाकायचे, पुरणाच्या डाळीतनी. बघा, पुरणपोळ्या करून आम्ही खाल्ल्या, पण दोन उरलेल्या आहेत, कारण लाईट नव्हती, त्याच्यामुळं काढलाच नव्हता. हे बघा, कढी पण केलेली आहे मस्त चरचरीत.